तर मी तेवढंच ऐकलं, मी मी रडायला लागले. ते रडत बसले तिथं सोफ्यावरती रडतच बसले. तेवढ्यात ते सर आले. तर ते सर म्हटले, वहिनी काय झालं? तर मी म्हटलं त्यांना असं असं झालं आहे, सरांचा अपघात झाला आहे, फोन आला आहे. तर ते बोलले, द्या इकडं तो फोन माझ्याकडे नंबर, मी फोन करून बघतो. मग त्यांनी तो नंबर घेतला, त्यांच्या फोनवरनं फोन केला. तर ज्या माणसानी त्यांना उचललं होतं, म्हणजे गा सकाळी सात साडेसातच्या दरम्यान ज्यावेळेस मला इकडं स्वप्न पडलं होतं त्यावेळेस त्यांचा तिकडं ॲक्सिडेंट झालं होतं आणि रस्त्याला कोणी नव्हतं, पहाटे कोण नसतं रस्त्याला, पडले होते ते, बरेच रक्त त्यांचं गेलं होतं. पण एक रिक्षावाला देवाच्या दयेने म्हणा किंवा त्यांनी कसलाच विचार न करता त्यांना दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेलं आणि त्यांचं पॉकीट, मोबाईल सर्व त्यांचं त्यांच्याबरोबर त्यां तिथं दवाखान्यात नेलं, त्यांना सलाईन वगैरे लावली. त्यांना शुद्ध येईपर्यंत तो माणूस तिथेच थांबला आणि त्यांना जेव्हा शुद्ध आली थोडे ते असे कुठं आहे हे बघायला लागले, विचारायला लागले. तर मग तेव्हा तो माणूस निघून गेला. आणि मग त्याच्या दवाखान्यात नेईपर्यंत त्याने एक दोन कॉल मला केले आणि मला परत फोन आला आणि सरकारी दवाखान्यातून नर्स बोलत होती. ती म्हटली, तुमच्या नवऱ्याला खूप लागलं आहे, तर तुम्ही या ताबडतोब. आता मी म्हटलं मी इकडं रायगडला आहे, माणगावला खालापूरला आहे म्हटलं मी, मला माणगावला यायला दोन अडीच तीन तास तरी लागतील, तर मी येईल तोपर्यंत तुम्ही त्यांच्यावरती उपचार सुरू करा. तर बोलले ठीक आहे. मग मला काही सुचतच नव्हतं. मग मी माझ्या पप्पांना फोन केला. तर पप्पा कामावर निघाले होते, निघाले म्हणजे कर्जतला पोचले होते, ट्रेन ट्रेनमध्ये चढत होते. तेवढ्यात माझा फोन गेला. फोन उचलला पप्पांनी, तर मी रडत होते. पप्पा म्हटले काय झालं? मी म्हटलं असं असं झालं आहे. पप्पांनी त्यांचं जे ऑफिसचं कागदपत्र होतं ते माझ्या चुलत चुलत्याजवळ दिलं. त्यांना सांगितलं तू हे ऑफिसमध्ये जमा कर, मी घरी जातो आहे. मग पप्पा घरी गेले, मम्मीला घेतली, गाडी घेतली, माझ्या चुलत भावाची गाडी होती, ती गाडी घेतली फोर व्हीलर, आणि त्याच्यामध्ये ते आठ वाजेपर्यंत, आठ साडेआठपर्यंत माझ्यापर्यंत पोचले. तोपर्यंत मी आंघोळ वगैरे केली, माझं आवरलं, पोरगीला उठवली, तिचं आवरलं आणि निघालो. आम्हाला माणगावला जायचं होतं, डॉक्टरांनी माणगावला बोलवलं होतं. परत फोन आला की इथं काही उपचार होत नाही, आम्ही त्यांना एम जी एमला पाठवतो आहे पनवेलला. तर मग आम्ही म्हटलं ठीक आहे, एम जी एम म्हणजे आमच्या तिथून एक तासाचं अंतरला होतं, पनवेलला एक पाऊण तास लागतात लागत होता. म्हटलं ठीक आहे, पाठवा तुम्ही तिकडून, आम्ही इकडून येतो. त्यांनी त्या लोकांनी ॲम्ब्युलन्समध्ये पनवेलला पाठवलं. तर तिथेच एक प्राथमिक शिक्षकच होता, शिंदे सर म्हणून होते. तर त्यांना असं समजलं एका एका असं रस्त्याला एका मा शिक्षकाची शिक्षकाचा अपघात झाला आहे, त्याला माणगावच्या सरकारी दवाखान्यात नेलं आहे असं त्यांना समजलं असेल. तर ते बघायला गेले कुठल्या शिक्षकाचा अपघात झाला आहे. आता ओळख तर काही नव्हती, पण तरी पण तो माणूस देवासारखा तिथून ॲम्ब्युलन्समध्ये माणगाववरून पनवेलला आला. पनवेलवरती मग आम्ही घरी पोचलो, सॉरी दवाखान्यात आम्ही गेलो, निघालो आम्ही दवाखान्यात जायला.
तर तिकडे ॲम्ब्युलन्समध्ये ते सर होते, एक डॉक्टर होता आणि एक नर्स होती त्यांच्याबरोबर, असे आले होते. तर तो डॉक्टर ते सर मला सारखे फोन करायचे किंवा मी त्यांना फोन करायचे, कुठं आले कुठं आले. तर त्या लोकांनी सांगितलं तुम्ही डायरेक्ट एम जी एमला या, आम्ही एम जी एमला येतो. तर मग माझे मम्मी पप्पा म्हटले एम जी एमला नको, एम जी एम दवाखाना काही चांगला नाही, म्हणजे थोडी भीतीच असते ना, तर आमच्या तिकडे जशा घटना घडलेल्या होत्या म्हणून त्या दवाखान्यात म्हटले नको, तो दवाखाना काही चांगला नाही, आपण गांधी हॉस्पिटलला घेऊन जाऊ. तर मी त्यांना सांगितलं त्या डॉक्टरांना की आम्ही इकडून निघालो आहे, तर तुम्ही ना त्यांना एम जी एमला घेऊन जाऊ नका, गांधी हॉस्पिटलला घेऊन या. तर तो डॉक्टर होता, तो मला म्हटला आम्हाला सांगितलं एम जी एमला घेऊन जायला, तुम्ही कोण, आम्हाला सांगताय गांधीला घेऊन या. तर मी म्हटलं मी त्यांची बायको आहे, मी सांगते तुम्हाला गांधी हॉस्पिटलला माझ्या नवऱ्याची ट्रीटमेंट मला करायची आहे, तुम्ही तिथे घेऊन या, एम जी एमला घेऊन जाऊ नका. तर ते बोलले ठीक आहे, तुम्ही सांगताय ना, मग आम्ही गांधीला येतो. मग ते येईपर्यंत त्यांच्या एक तास आधी आम्ही एक दीड तास आधी आम्ही पनवेलला पोचलो. गांधी हॉस्पिटलमध्ये जाऊन बाहेर उभे राहिलो, गाडीची वाट बघत होतो. मग तेवढ्या ह्याच्यात मी माझ्या सासरी फोन केला, तिकडं सांगितलं, मग माझ्या पप्पांनी सर्वांनी सांगितलं, म्हणजे जे ज्यांना ज्यांना समजत होते ते ते लोकं सर्व हॉस्पिटलला, गांधी हॉस्पिटलला आले होते. मग नंतर सासरी पण सासरची लोकं निघाली होती नगरवरून, पण त्यांना यायला दोन अडीच वाजले वाजले, कारण का नगरवरून तिकडे जायला पाच पाच सहा तास लागतात. आणि मग आम्ही तिथं जाऊन थांबलो. माझी मुलगी लहान होती, तिला एवढं काही समजत नव्हतं. मग ॲम्ब्युलन्स आली, त्यांना बाहेर काढलं, आतमध्ये घेऊन गेले लोक, I C यूमध्ये घेऊन, पहिले एका रूममध्ये घेऊन गेले, तिथं त्यांचं सर्व साफ केलं, रक्त वगैरे सर्व साफ केलं, नंतर त्यांना I C यूमध्ये घेऊन गेले. नंतर C T scan, M R I हे त्यांच्या ज्या प्रोसेस जी होती ती घेत सुरू केली त्यांनी. मला बोलवलं, माझी सही घेतली आणि मग त्यांना काय आजार आहे का, काय आहे का हे विचारलं आणि म्हणजे तसे त्यांना उपचार सुरू करायला ते सुरू केलं त्यांनी. मग रक्त काही थांबत नव्हतं, मग इथे चार टाके पडले. मग डॉक्टर बोलले, I C यूमध्ये त्यांना ठेवलं होतं, पूर्ण तोंड वगैरे सुजलं होतं. तर मग डॉक्टर म्हटले जर आता ऑपरेशन रक्त थांबलं नाही, रक्तस्राव कमी झाला नाही, थांबला नाही, तर मग त्यांचं ऑपरेशन करायला लागेल. चार वाजेपर्यंत तुम्ही वाट बघा, म्हणजे काहीतरी आपण वाट बघू चार वाजेपर्यंत, नाहीच थांबलं तर आपल्याला ऑपरेशन करायला लागेल. मग माझ्या घरची सासरची माणसंसुद्धा आली होती. तर माझे जे दोन नंबर दीर आहेत ते स्वामी सेवा करतात, त्यांनी मला बरेच वेळा सांगितलं होतं, लग्न झाल्यापासून सारखं सांगायचे की तुम्ही स्वामी सेवा सुरू करा, स्वामींचा जप सुरू करा, तीन अध्यायाचा अकरा माळे जप करा, हे मला ते सांगायचे लग्न झाल्यापासून, पण मी काही लक्ष दिलं नाही. मी म्हणायचे हां करेन करेन असंच करायचे, मी काही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. नंतर मग ते आले, सर्वजण आले, डॉक्टरांनी असं सांगितलं की चार वाजेपर्यंत वाट बघा, चार वाजेपर्यंत जर रक्त नाही थांबलं तर त्यांचं ऑपरेशन करायला लागेल. मग मला माझ्या दिराने सांगितलं, वहिनी तू जप सुरू कर, मी पण सुरू करतो, म्हणजे आमच्या घरातल्यांनी सगळ्यांनीच मग जप सुरू केला स्वामींचा, मी पण सुरू केला. चार मुक्ताला मी माझ्या घरी पाठवली मम्मीबरोबर. मम्मीला म्हटलं तू नको थांबू आता, आता त्यांना I C यूमध्ये शिफ्ट केलं होते, त्यांना बघितलं मम्मीने आणि मम्मीला म्हटलं तू घरी जा. आणि मग मुक्ताला पण तिच्याबरोबर घरी पाठवलं, माझ्या मम्मीच्याच घरी पाठवलं आणि मग मी तिथं थांबले. मग चार वाजेपर्यंत मग स्वामींचा जपच करत होते. मग चार वाजता डॉक्टरांनी सांगितलं की रक्तस्राव थांबला आहे म्हणून, आता खतरा नाही काही, ख ह्याच्या खतऱ्याच्या बाहेर आहेत ते, असं सांगितलं त्यांनी. I C यूमध्ये आपण ठेवू त्यांना चार पाच दिवस आणि मग तुम्ही जनरलमध्ये शिफ्ट करा, तुम्हाला जिथे शिफ्ट करायचं तिथे शिफ्ट करा. मग आम्ही मग ठीक आहे म्हटलं. मग त्यांनी पाच सहा दिवस त्यांनी I C यूमध्ये ठेवले.
त्याच्यानंतर मग आम्ही स्पेशल रूम घेतली, जनरल वॉर्डमध्ये नाही शिफ्ट केले, स्पेशल रूम घेतली तिथं. मग मी सकाळी दिवसभर मी थांबायची, माझे पप्पा असायचे, माझा दीर थांबला होता, दोन नंबर दीर थांबले होते, ते असायचे. रात्री झोपायला दीर झोपायचे, मी झोपायचे, रात्री झोपायला घरी जायचे पप्पांबरोबर. रात्री दहा वाजेपर्यंत असायचे, नऊ दहा वाजेपर्यंत. मग मी घरी जायचे, परत सकाळी नऊ दहा वाजता डबा घेऊन यायचे. असं आम्ही अकरा दिवस ते दवाखान्यात होते. राहिलेलं मी उद्या सांगेन, आत्तापुरतं एवढीच बस, बाकीचं नंतर सांगेल. बाय.